हो, जाते आता.
है ना, सुख आनंद ओरिजिनल.
ताक बीक पियाचं खोकला.
रिअल वर्कआउट आहे, बघताय ना. हे बघा, गावाकडे आलोय आणि मम्मी आता लोणी काढणार आहे, लोणी.
ताक करते मी.
ताक करते, ताक. दही हा कसं आहे बघा, कोण म्हणजे दही लोणीसारखं वाटतं ना. घरच्या गाईंचं आहे. याच्यापासून मग तूप बनवणार मस्त. आता हे हलवून याच्यावरती लोणी येईल, लोणीनंतर मग कडवल्यावर तूप बनतो. बघा, आता माटलं हलवायचं आहे, बाहेर जायला लागणार आहे. चलो, गावाकडे आलेलं आहे, पप्पांचा कारभार चालू आहे. मच्छर बघ. आता मी बघा हे माटला लावला नाही, ह्याला माटला म्हणतात. आणि हे हलवून चांगला तिथनं लोणी काढेल. लोणी आला की मग तूप काढून मस्त एकदम प्रॉपर नॅचरल पद्धत आहे आमच्या गावाकडची. बघताय, आमच्याकडे तूप आहे घरी, ज्यांना ज्यांना पाहिजे सांगू शकता तुम्ही मला, कमेंट करा किंवा डायरेक्ट मेसेज केला Kokani Sankya Instagram पेजला तरी चालेल. प्युअर ओरिजिनल तूप आहे गावाला आमचं घरलं. इकडे आमची चूल आहे. मी तर रशी लावते बघा. अनुभव अनुभव बोलतो.
सकाळचा कसा गुरा वाढत आहेत ना एका जागेवर तोपर्यंत. मग गुरा पिचकारले की मग तो लोणी पण पिचकारतो, असं आहे.
गाव तो गाव.
अहो, लाईट लावली असती बरं झालं असता.
हा लागलो, हां लागलो.
हो, जाते आता. आता काय हे नाही करायचं, जरासा भात घालीन नंतर. हे भाजी
कुठे तांब्या आहे? भरला नाही तो. हा, तांब्या लागणार आहे. ताक करते ताक. हा घे.
ओत वरून. ओत तेवढा.
पूर्ण होतो. मी जरा हलवतो. दे. मम्मीने आतापर्यंत एक 10 मिनिटं हलवला असेल फक्त ताक. प्रॉपर लोणी कसा आला तुम्हाला दाखवतो आता. मी जरा हलवतो. आम्ही पण ही कामं केलेली आहेत तिकडे गावाला असताना, त्यामुळे काय सोपं आहे जातो. आता पण लक्षात आहे, आठवण आहे. मम्मीने हार्डली 10 मिनिटं हलवलं असेल. थांब जरा लोणी दाखवतो. हो. कसला लोणी झालाय बघ.
काय ना?
भारी.
बाबा.
<laughs> इथं पाणी सांडलं आता.
पाणी लगेच हे होते.
फुक्कन पडलं. गडबड आयुष्यात होणारच माणसाच्या. दादा बसलाय बघा, हा भात बीत झोडायचा आहे.
नाही. अरे सर, कशाला ठेवतो? उद्या लहान आहे तो. आता पोरा बाला होणार आहे. हो.
कोणते व्हिडिओ पुरता हलवलास?
कोण नाही बा.
मला चांगला जमतो.
हा काय? व्हिडिओ पुरता.
हो, आता झाला ना म्हणून म्हटलं बरं झालं.
आल्यावर कशाला हलवायचा?
पूर्ण आला. आणि दही घट असल्यामुळं लवकर लोणी निघतो. प्युअर गायचं आमच्या. पाहिजे असल्यास सांगा, होम डिलिव्हरी सुद्धा केली जाईल. मस्त वाटलं. कसला भारी आलाय बघा. आता काढल्यावर पण दाखवतो एकदा. आता पातेला घेऊन आले. हा पातेला पाण्याचा आहे, त्यात पाणी आहे. तर हा लोणी यात काढायचा. तर बघा कसं लोणी काढेल आणि एकदम तो जो लोणी आहे तो नंतर काढल्यानंतर इथं ओरिजिनल तूप कसं बनतं ते पण दाखवतो. लय भारी. <laughs> आनंद आहे. हे बघा कशी काढते मम्मी.
कसं लोणी आहे बघा आता. असं हांड्याच्या काटाला लावून ठेवील, नंतर मग एकदम असा या ह्याच्यात या टोपात काढायचं. तर काहीतरी आहे. हां, तर अर्गत वरगळून हातान. येस, हो आलेला बघा आता. हा बघा, हातान काढते मम्मी. कसं लोणी आहे बघा, है ना? सुख आनंद, ओरिजिनल ओरिजिनल, एकदम ओरिजिनल, असं प्युअर आहे बघा. त्यानंतर मस्त कडवील मम्मी. हा, लय भारी क्वालिटी एकदम मस्त. तुझा हाताला लागला तर ह्या हांड्याच्या काटाला लावून मग काढायचं परत. गावाला किती शांतता आहे बघा. <laughs> लोणी बघ, सर्व निघाला आता A to Z. हा लोणी दुपारी मग मी कडवणार आहे, त्यामुळं कडवतील तेव्हा पण दाखवतो. म्हणजे जेव्हा कडवेल हा तेव्हा पण दाखवतो. हा काय इथं वा, ओरिजिनल ओरिजिनल ओरिजिनल. आता हा ताक आज दिवसभर भात कापल्यानंतर भात झोडताना पिऊन संपून टाकायचं.
तोंड धू तू ते.
मग मी ताक पण वाट कोणाला पाहिजे असलं तर.
पप्पा पुढं.
शेण काढायला गेलेत. लोणी आलेला नाही, माझा अंदाज आहे ना.
आलं नाही? हलवाय पाहिजे अजून.
तर हवं.
चल हलवूया.
पटकन बंद केला.
हलवू जरा. दे ठेव, मी हलवतो. ते मी हलवतो. पूर्ण रोप चांगला आला नाही. असू दे, परत हलवूया. चल ते ठेव, लाव, मी हलवतो. आपण लवकर काढलं लवकर.
नाही.
तरी पण टोपभर निघाला.
मी डबलच हलवते.
हो.
येतोच.
परत हलव. चल, मी माझ्या कधी आता जरा. संख्येचा कमाल बघा आता, Kokani Sankyaचा कमाल.
आज ताक प्यायला भेटेल चांगलं.
आज भारी एकदम.
ताक बीक पियायचं खोकला.
रिअल वर्कआउट आहे, बघताय ना, पूर्ण बॉडी इन्व्हॉल्व होती इथं. अप्पर बॉडी पूर्ण इन्व्हॉल्व आहे, लोअर सुद्धा, लेग सुद्धा इन्व्हॉल्व आहे.
कितना करशील नाही बस. नंतर बघा एवढा आलाय, दाखवतो. फ्लॅश लाईट लावतो. हे बघा, आता मी हलवलं एवढा, सेकंड टाईम हलवतो हा. मी बोलली की दुसऱ्यांदा हलवावं लागेल म्हणून. भारी आलंय, वा. प्रत्येक कामात आनंद शोधा, कधीच तुम्हाला बोर वाटणार नाही. वा, मस्त वाटतं. झाकून ठेवलाय. मी आता तूप कडवला नाही, किती प्युअर आहे बघा, है ना. बरणी भरली. मेहनत किती आहे त्याला, थोडी मेहनत आहे का? कसला ओरिजिनल हा. हे बघ केवढी मेहनत आहे याच्यामध्ये.
बस ना हो.
काय?
एवढी बस ना.
ही बरणी आहे.
बस बस.
ढाकणाच्या ह्याला नको लागाय.
आणि तिला कसं काय करते?
तो कडवायला लागेल तो. आधी नको तो, बघू 2 दिवस भात होऊ दे.
बघा बघा, पाहिजे असेल तर सांगा. आपण रेटमध्ये कमी जास्त नाही हो, त्यामुळे ओरिजिनल क्वालिटी देणार आम्ही, टेस्टची हमी देणार, त्यामुळे त्या बाबतीत काय खालीवर नाही. हे बघा, लय मेहनत आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल.
ही 5 लिटरची आहे ना मी?
नाही.
3.
ही 3.5.
3.5 लिटरची काचेची बरणी आहे. सावकाश ठेव.